वंचित बहुजन आघाडीबरोबरची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माननीय बाळा मागच्या दारानं भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण जनता अत्यंत जागरूक आहे. ओठात एक आणि पोटात एक असं कोणी करणार नाही. आणि महाविकास आघाडीतले किंवा इंडिया ब्लॉकमधले सगळे घटक एकमेकांना मदत करतील असं ठरलेलं आहे. काँग्रेस पक्षाबरोबरची बोलणी आता चांगल्या दिशेने सुरू आहे आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav thlare जाऊ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू. पण या क्षणी महाराष्ट्रात तरी आघाडीतल्या जागा वाटपात आम्हाला कोणतीही अडचण दिसत नाही. मराठवाड्यावरती आमचं विशेष लक्ष आहे, लोकसभा आणि विधानसभा या दोन्हीच्या बाबतीत. बोला.
काँग्रेस 48 जागांसाठी चाचपणी करते आहे.
जे आकडे
काँग्रेस 48 जागांसाठी चाचपणी करते आहे. त्यांना जास्त जागा हव्या आहेत शिवसेनेपेक्षा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचे नेते वारंवार बोलत आहेत.
असं जाहीरपणे कुठे बोलल्याचं मी ऐकलं नाही. म्हणजे नानासाहेब पटोले, Rahul gandhi, महाराष्ट्रात Nana patole अध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षाचे, दिल्लीमध्ये खरगे साहेब आहेत आमचे, राहुलजी आहेत, त्यांच्याकडून कुठे अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य आल्याचं माझ्या निदर्शनास आलं नाही. बाकी इतर कोणी काय बोलत असेल तर ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. आम्ही आधी स्पष्ट सांगितलंय, जो जिंकेल त्याची जागा. आकडा वाढवायला जागा मिळणार नाही कोणालाही, ना शिवसेनेला, ना काँग्रेसला, ना राष्ट्रवादीला. आम्हाला असं खात्री आहे आम्ही जिंकू, आमच्याकडे उमेदवार आहे, किंवा आमच्याकडे उमेदवार नाही तुमच्याकडे आहे, ती जागा तुम्हाला मिळेल. पण आकडे वाढवायला जागा कोणीही घेणार नाही.
2019चं संख्याबळ पाहता शिवसेनेची आकडा जास्त आहे आणि काँग्रेसचा तर बोटावर मोजण्या इतका नाममात्र आहे. अशा स्थितीमध्ये काँग्रेस जास्त जागा मागते हे तर आता चर्चा होतातच ना.
काँग्रेसने अद्याप काँग्रेसने कोणत्याही जागा मागितलेल्या नाहीत. जास्त म्हणताय तुम्ही त्या. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं बेस आहे आणि तो राहील. विदर्भात काँग्रेस मजबूतीने उभी आहे. त्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची ताकद चांगली आहे. आत्ताच मला अमित देशमुख इथेच भेटले, आम्ही चर्चा करत होतो. मला असं वाटतं की फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर किमान 300 ठिकाणी या देशात काँग्रेस आणि भाजपा यांची सरळ लढत आहे.
आणि त्या जागा ज्या आहेत त्या जागा 2024चं भवितव्य ठरवतील. किमान 150 ते 175 जागांवर प्रादेशिक पक्ष आणि भाजप अशा लढती आहे. प्रादेशिक पक्ष, रिजनल पार्टी, आणि फक्त 100 जागावर आज भाजपा आहे फार तर, असं आमचं म्हणणं आहे. 543 जागांचं गणित आमच्यासमोर स्पष्ट आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की 2024ला या देशात आणि या राज्यामध्ये परिवर्तन होईल. आता राहता राहिला विषय, लोकांच्या मनात जो संशय आहे मतदान पद्धतीविषयी, EVM विषयी, तो आता हळूहळू लोकांपर्यंत तो विषय पोहोचला. ईडी आणि EVM. पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या पथकावर काल हल्ला झाला. लोकांचा संताप असा उसळून यायला लागलेला आहे. उद्या EVMच्या बाबतीत सुद्धा जनता रस्त्यावर आली आणि अराजक माजले तर त्याला जबाबदार हे सरकार असेल. या देशामध्ये जर आम्ही जगातली सगळ्यात मोठी बलवान लोकशाही म्हणतो, मग ज्या मतदान प्रक्रियेवर जनतेचा विश्वासच नाही ती पद्धत चालवून तुम्ही कोणत्या प्रकारची लोकशाही या देशामध्ये लादू इच्छिता? आपल्याला जर जनतेचा इतका प्रचंड पाठिंबा आहे, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख लोक <coughs> माननीय प्रधानमंत्री यांना, मोदीजींना विष्णूचा 13वा अवतार मानतात, प्रभू श्रीरामांना घर देण्याची ताकद ह्यांच्यामध्ये असं ते सांगतात, मग तुम्ही यत्किंचित मतपत्रिकांच्या निवडणुकांना का घाबरता? आपण विष्णूचे 13वे अवतार आहात, मग जा ना बॅलेट पेपरवर निवडणुकांना, का भीती का आपल्याला? याचा अर्थ असा आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर आपल्याला 33 कोटी देव वाचवणार नाहीत आणि प्रभू श्रीरामही वाचवणार नाही. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जिंकता येणार नाही. अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये आज आहे. या देशामध्ये मोदींचं राज्य नसून EVMच्या माध्यमातून लादलेल्या हुकुमशाहीचं राज्य आहे.
हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून आपल्यासारख्या महाशक्तिमान अशा राज्यकर्त्यांनी कोणतंही किंतु परंतु भीती न बाळगता मतपत्रिकेवर पुन्हा एकदा निवडणुका घ्यायला हव्यात, ही या देशाची मागणी आहे. जगामध्ये कुठेही EVM पद्धत आज नाही, अगदी अमेरिकेत नाही, युरोपमधल्या कोणत्याही राष्ट्रात नाही, जगात कोठेही नाही, रशियातही नाही, मोदींच्या प्रिय इस्रायलमध्येही नाही. मग भारतातच का आणि कशासाठी हा हट्ट का? गेल्या 10 वर्षामध्ये या देशातून 19 लाख EVM machine चोरीला गेलेल्या आहेत. त्या कुठे गेल्या? 19 लाख EVM machine चोरीला गेलेल्या आहेत, त्याचा शोध लागलेला नाही. हा सगळा प्रकार अत्यंत संशयास्पद आहे. या देशातला समस्त इंडिया आघाडीतला घटक पक्ष हा मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी घाबरत नाही. तुम्ही घ्या. मध्य प्रदेशमधल्या निवडणुकांचा जर अंदाज आपण पाहिला तर जे पोस्टल बॅलेट आलं होतं, जे मतपत्रिकेवर असतं, पोस्टल बॅलेट मतपत्रिकेवर येतं, त्यात जवळजवळ 150 पेक्षा जास्त ठिकाणी काँग्रेस आघाडीवर होती. याला ट्रेंड्स म्हणतात. हा कल आहे आणि EVM फोडल्यावरती हा कल कसा बदलतो. त्याच्यामुळे मध्य प्रदेशच्या निकालानंतर लोकांच्या मनामध्ये या शंका अधिक बळावलेल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांनी आज पुलाचं उद्घाटन झालं, अटल सेतू जे पूल तयार करण्यात आलेला आहे, तर त्यांनी त्या कार्यक्रमात असं म्हटलेलं आहे की विरोधकांकडे माणूस ठरत नाही, आमच्याकडे मोदी आहेत मोदी, असं वक्तव्य.
कुठं असं कोण म्हणतात? राज्याचे मुख्यमंत्री. हे 1.5 वर्षापासून त्यांच्या प्रेमात पडलेली व्यक्ती असं बोलते. आम्ही त्यांच्या प्रेमात 25 वर्ष होतो. तुम्ही त्या प्रेमात पडलेला होतात आधी. हा आमचा प्रेमभंग का झालाय समजून घ्या. फसवणुकीतून झालेला प्रेमभंग आहे. आणि हे जे असतं ना, हे काल परवा आले. वंचित बहुजन आघाडी बरोबर ती चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माननीय Balasaheb ambeskar हे अत्यंत सकारात्मक आहेत. ज्या वेळेला कोणीही मागच्या दारानं भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण जनता अत्यंत जागरूक आहे. ओठात एक आणि पोटात एक असं कोणी करणार नाही. आणि महाविकास आघाडीतले किंवा इंडिया ब्लॉकमधले सगळे घटक एकमेकांना मदत करतील असं ठरलेलं आहे. काँग्रेस पक्षाबरोबरची बोलणी आता चांगल्या दिशेने सुरू आहेत आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav thlare हे लक्ष ठेवून आहेत. आम्ही सगळे त्यांना मदत करतो आहोत. 2-4 दिवसामध्ये आम्ही दिल्लीत जाऊ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू. पण या क्षणी महाराष्ट्रात तरी आघाडीतल्या जागा वाटपात आम्हाला कोणतीही अडचण दिसत नाही. मराठवाड्यावरती आमचं विशेष लक्ष आहे, लोकसभा आणि विधानसभा या दोन्हीच्या बाबतीत. बोला.
काँग्रेस 48 जागांसाठी चाचपणी करते आहे.
जे आकडे
हा,
काँग्रेस 48 जागांसाठी चाचपणी करते आहे. त्यांना जास्त जागा हव्या आहेत शिवसेनेपेक्षा, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचे नेते वारंवार बोलत आहेत.
असं जाहीरपणे कुठे बोलल्याचं मी ऐकलं नाही. म्हणजे नानासाहेब पटोले, Rahul gandhi, महाराष्ट्रात Nana patole अध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षाचे, दिल्लीमध्ये खरगे साहेब आहेत आमचे, राहुलजी आहेत, त्यांच्याकडून कुठे अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य आल्याचं माझ्या निदर्शनास आलं नाही. बाकी इतर कोणी काय बोलत असेल तर ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. आम्ही आधी स्पष्ट सांगितलंय, जो जिंकेल त्याची जागा, आकडा वाढवायला जागा मिळणार नाही कोणालाही, ना शिवसेनेला, ना काँग्रेसला, ना राष्ट्रवादीला. आम्हाला असं खात्री आहे आम्ही जिंकू, आमच्याकडे उमेदवार आहे, किंवा आमच्याकडे उमेदवार नाही तुमच्याकडे आहे, ती जागा तुम्हाला मिळेल. पण आकडे वाढवायला जागा कोणीही घेणार नाही.
2019चं संख्याबळ पाहता शिवसेनेची आकडा जास्त आहे आणि काँग्रेसचा तर बोटावर मोजणे इतका नाममात्र आहे. अशा स्थितीमध्ये काँग्रेस जास्त जागा मागते हे तर आता चर्चा होतातच ना.
काँग्रेसने अद्याप काँग्रेसने कोणत्याही जागा मागितलेल्या नाहीत. जास्त म्हणताय तुम्ही त्या. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं बेस आहे आणि तो राहील. विदर्भात काँग्रेस मजबूतीने उभी आहे. त्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची ताकद चांगली आहे. आत्ताच मला अमित देशमुख इथेच भेटले, आम्ही चर्चा करत होतो. मला असं वाटतं की फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर किमान 300 ठिकाणी या देशात काँग्रेस आणि भाजपा यांची सरळ लढत आहे आणि त्या जागा ज्या आहेत त्या जागा 2024चं भवितव्य ठरवतील. किमान 150 ते 175 जागांवर प्रादेशिक पक्ष आणि भाजपा अशा लढती आहे. प्रादेशिक पक्ष, रिजनल पार्टी.